आज आपण दिनांक 17 फेब्रुवारी 2026 माघ अमावस्या स्पेशल राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर अमावस्येचे महत्त्व, उपाय आणि 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 17 फेब्रुवारी 2026 माघ अमावस्याविषयी राशी भविष्य. आता नमस्कार मित्रमैत्रिणींनो, jyotishcreation मध्ये तुमचे तुमच्या आपल्या आजच्या विशेष भागामध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक 17 फेब्रुवारी 2026 आज आहे माघ अमावस्या. तर हिंदू धर्मामध्ये माघ महिन्यातील अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर याला मौनी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. तर अमावस्या म्हणजे असा काळ जेव्हा चंद्र अदृश्य असतो, मनावर चंद्राचा प्रभाव कमी असतो, म्हणून या दिवशी मानसिक शांती आणि आध्यात्मिक साधनेला खूप महत्त्व दिले जाते. तर आजच्या या विशेष भागामध्ये आपण पाहणार आहोत की ग्रहांची स्थिती तुमच्या राशीवर काय परिणाम करणार आहे आणि आजचा दिवस शुभ शुभ करण्यासाठी कोणते छोटे पण प्रभावी उपाय करावेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा. आता अमावस्येचे महत्त्व आणि सामान्य उपाय हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता पितृ निवारण, अमावस्या हा दिवस पितरांच्या स्मरणासाठी सर्वोत्तम असतो. तर आज शक्य असल्यास गरजूंना अन्नदान किंवा वस्त्रदान नक्की करा.
नकारात्मकता दूर करणे, घराची स्वच्छता करणे, स्वच्छता करा आणि संध्याकाळी उंबऱ्यावर दिवा लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते. तर चला तर मग आता आपण सुरू करूया आजचे राशी भविष्य या व्हिडिओला. आता आजची पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशीच्या व्यक्तींना आज तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अमावस्येचा प्रभाव असल्याने थोडे मानसिक दडपण जाणवू शकते. तर कामाच्या ठिकाणी तुम्ही आज संयम ठेवावा. आजचा मेष राशीसाठी उपाय आहे, हनुमानाची उपासना करा आणि हनुमान चालीसा वाचा. आता बघूया आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी तुमच्यासाठी आजचा दिवस आर्थिक दृष्टीने संमिश्र असा असेल. जुनी येणी वसूल होऊ शकतात, मात्र जोडीदाराशी संवाद साधताना शब्द जपून वापरावे. आता आपण बघूया वृषभ राशीसाठी उपाय. तर महादेवाला पांढरी फुले अर्पण करा. आता बघूया आपण तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन रास आज काय सांगते तर बघूया मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. तर मिथुन राशीच्या व्यक्तीने नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस चांगला नाही. आज फक्त नियोजनावर भर द्या. प्रवासात सावधगिरी बाळगा. मिथुन राशीसाठी आजचा करावयाचा उपाय, पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. आता बघूया आपण कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय सांगते तर अमावस्या तुमच्या राशींच्या स्वामीला म्हणजे चंद्र याला प्रभावित करते. त्यामुळे आज तुम्हाला थोडे भावुक आणि एकटे वाटू शकते. सकारात्मक विचार करा.
आणि आज कर्क राशीसाठी उपाय आहे ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करा. आता बघूया आपण पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. कामामध्ये तुम्हाला आज यश मिळेल, पण त्यासाठी अतिरिक्त कष्ट करावे लागतील. आता सरकारी कामात अडथळे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे कागदपत्र नीट तपासा. तर सिंह राशीचे आजचा उपाय आहे सूर्याला अर्घ्य द्या. आता बघूया आपण सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस तुमच्यासाठी प्रगतीचा असेल. रखडलेली कामे मार्गी लागतील, मात्र कोणालाही पैसे उधार देऊ नका. तर आजचा उपाय आहे गणपतीला दुर्वा अर्पण करा. आता बघूया आपण सातवी रास तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नवीन खरेदीसाठी आजचा दिवस शुभ ठरू शकतो, मात्र आळस टाळा. आता आज करावयाचा उपाय आहे तूळ राशीसाठी गरजू व्यक्तीला थोडेसे तेल दान करा. आता बघूया आपण आठवी रास वृश्चिक रास. आज वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज तुम्हाला थोडे धाडसी निर्णय घ्यावे लागतील. आरोग्याची जुनी तक्रार म्हणजे डोके वर काढू शकते, त्यामुळे पथ्य पाळा. वृश्चिक राशीने करावयाचा उपाय पिंपळाच्या झाडापाशी दिवा लावा. आता बघूया आपण धनुरास. आता धनुराशीचे आजचे भविष्य काय सांगते? तर धनुराशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होण्याचे योग आज आहेत. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. जोडीदारासोबत वेळ घालवा. तर आजचा करावयाचा उपाय पिवळ्या रंगाची मिठाई गरिबांना वाटा. आता बघूया आपण दहावी रास मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर शनिदेवाची कृपा असल्याने कष्टाचे फळ तुम्हाला आज मिळेल. अचानक धनलाभाची शक्यता आज तुमच्या राशीमध्ये आहे. घरातील मोठ्यांचा सल्ला नक्की घ्या. आता मकर राशीने आज करावयाचा उपाय आहे शनी स्तोत्राचे वाचन करा.
आता बघूया आपण कुंभ रास. आता कुंभ रास यांचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर आजचा दिवस थोडा धावपळीचा असेल. कामाचा ताण वाढू शकतो. स्वतःसाठी वेळ काढणे विसरू नका. कुंभ राशीने करावयाचा आजचा उपाय आहे, काळ्या कुत्र्याला भाकरी किंवा बिस्किट खायला द्या. आता बघूया आपण 12वी रास मीन रास. आता मीन राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता मीन राशीच्या व्यक्तीने आध्यात्मिक कार्याकडे कल आज वाढेल. नवीन मित्र बनवू शकतात, पण गुंतवणुकीसाठी आजचा दिवस मध्यम असा आहे. मीन राशीच्या व्यक्तीने आज कोणता उपाय करायचा? तर कपाळावर चंदनाचा टिळा लावा, टिळा लावा. तर मित्रमैत्रिणींनो, हे होते 17 फेब्रुवारी 2026चे विशेष राशी भविष्य, विशेष अमावस्या भविष्य. तर लक्षात ठेवा, ग्रह आपली दिशा दाखवतात, पण आपले कर्म आपले भविष्य घडवते. त्यामुळे सकारात्मक राहा आणि आजचा दिवस पितरांच्या आशीर्वादाने आनंदी घालवा. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला तर हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया उद्याच्या राशी भविष्यात. धन्यवाद आणि आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ असो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.